लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील राहत्या बंगल्यावर काल मध्यरात्री दोन अनोळखी इसमांनी गोळीबार करून भ्याड हल्ला करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. याचे तीव्र पडसाद आज उमटले असून शिवसैनिक हे रस्त्यावर उतरले. आज दुपारी येथील छत्रपती शिवाजी चौकात शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून सावंत यांच्या घरावर गोळीबार केल्याच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत रस्ता रोको आंदोलन केले. शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी गोळीबार केलेल्या इस्माला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. रास्ता रोको आंदोलन केल्याने परंडा बार्शी करमाळा राज्यमार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
घरावरती रात्री भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज सगळे शिवसैनिक चौकात जमलो आहोत. माझी विरोधकांना एवढीच विनंती राहील की राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करा, राजकारणाची पातळी घसरून देऊ नका. जर तुम्ही ह्या पद्धतीनं वागायला लागला तर जशाच तसं उत्तर देण्याची ताकद आम्हा शिवसैनिकात आहे. त्यामुळं आम्ही शिवसैनिक म्हणून तुम्हाला इशारा करू इच्छितो की तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा, डिवचायचा प्रयत्न करू नका. जर डिवचलं तर आम्ही पण त्याच पद्धतीने उत्तर देऊ.
आता इथं काय केलं आता?
आता इथं आम्ही निवेदन देण्याचं ठरवलं आहे का तर जी काही दोषी आढळतील त्यांना त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी म्हणून आम्ही निवेदन द्यायला लागलो.
आज या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही रात्रीचे संध्याकाळी रात्री 12:30 वाजता पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्या पुतण्याच्या बंगल्यावर जे भ्याड हल्ला झाला त्याप्रथम सर्वप्रथम आम्ही निषेध करतो आणि विरोधकांना आम्ही या ठिकाणी एक चेतावणी देतो की आपण सावंत साहेबांनी जी विकासाची कामं चालू केली त्याचा तडाखा तुम्हाला जर थांबवायचा असेल तर राजकारणाने राजकारण करा. असं भ्याड हल्ला करून आणि असे चाळे करून याच्यात काय सिद्ध होणार नाही. आणि जर आपण याच्या आता थांबला नाही तर ह्याच्या पुढे जर तुम्ही तसा प्रकार केला तर आम्ही परांडा शहराच्या वतीने जाकीरभाई नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्टाईलनं तुम्हाला त्याचा जबाब देण्यात येईल. या ठिकाणी एवढं त्या विरोधकांना मी सांगतो आणि या प्रशासनाला विनंती करतो की रात्री जे प्रकरण झालेलं आहे त्याची सखोल चौकशी करून या आरोपीला तात्काळ अटक करावी. जर अटक नाही झाली तर ह्याच्या पुढचं आमचं आंदोलन तीव्र राहील, एवढी चेतावणी देतो.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांच्या पुतण्याच्या बंगल्यावरती रात्री 12:30 वाजता जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा आज शिवसेना परांडा तालुक्याच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि मी विरोधकांना एकच सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, विचाराची लढाई विचाराने लढा. अशा पद्धतीनं जर सावंत साहेबाचा विकास तुम्हाला बघवत नसेल तर तुम्ही त्यांनी जे कामं केल्यात त्याच्या 10% जरी तुम्ही कामं केली तरी जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. अशा पद्धतीनं तुम्ही कामं करा. तुम्हाला कामं करणं होत नाही आणि सावंत साहेबाच्या कामावरती जळून तुम्ही हे कुटील राजकारण चालू केलंय. तर इथून पुढे एकच सांगतो विरोधकांना, जर तुम्ही अशा पद्धतीनं राजकारण केलं तर आम्ही ते खपवून घेणार नाही, हे तुम्हाला परांडा तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर आव्हान करतो. आणि इथून पुढं जशाच तसं उत्तर देऊ एवढी तुम्हाला
शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौक येथून तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना अटक करण्याची मागणी केली. तहसील कार्यालय येथे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, शिवसेना जिल्हा समन्वयक गौतम लटके, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दत्ता मोहिते, पैलवान विशाल देवकर, शिवसेना भूम तालुका प्रमुख बालाजी गुंजाळ, शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब गायकवाड आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत तहसीलदार यांना निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली.